नमस्कार, मी Jyoti Rotte. सर्वांच्या घरी गौराईचं आगमन झालं, त्यानंतर पूजा झाली, नैवेद्य झाला, तिला डोळे भरून पाहणं झालं आणि आता गौरी विसर्जन म्हणजे गौरीला निरोप देण्याचा क्षणही आला. त्यानिमित्ताने मी माझ्या वाचनात आलेली डॉक्टर नयनचंद्र सरस्वते यांची एक कविता मी तुमच्यासमोर सादर करते. तुम्हाला कशी वाटली ते नक्की तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत पोहोचवा. फक्त वाहतात डोळे किती पापणीत ओलं, फक्त वाहतात डोळे किती पापणीत ओलं, बघ आत काळजात घाव किती खोल खोल. फक्त वाहतात डोळे किती पापणीत ओलं, बघ आत काळजात घाव किती खोल खोल. दाताखाली किती दाबू मुके बावरले ओठ, दाताखाली किती दाबू मुके बावरले ओठ, किती गिळू शब्द आणि तुझ्या विरहाचे घोट. नका जाऊ लेकी बाई, नका जाऊ लेकी बाई, कसे म्हणू सांग तुला, नका जाऊ लेकी बाई, कसे म्हणू सांग तुला, क्षितिजाच्या पार काग राहतेस माझ्या फुला, क्षितिजाच्या पार काग राहतेस राहतेस माझ्या फुला. निरोपाचा क्षण येतो, निरोपाचा क्षण येतो हळदी कुंकवाचा मान, निरोपाचा क्षण येतो हळदी कुंकवाचा मान, करंड्याची थरथर, करंड्याची थरथर आत हुरहुरे मन. भरलेले तुझे डोळे आणि सुकलेले मुख, भरलेले तुझे डोळे आणि सुखलेले मुख, तुला असे पाहताना पदरात कसले सुख, तुला असे पाहताना पदरात कसले सुख. दोन घास खाऊनिया सोबतीला ठेव लाडू, दोन घास खाऊनिया सोबतीला ठेव लाडू, आणि पदरात बांध माझ्या आसवांचा गडू, आणि पदरात बांध माझ्या आसवांचा गडू. आसवांचा येतो पूर कुणी दूर जाऊ नये, आसवांचा येतो पूर कुणी दूर जाऊ नये, भरलेल्या मैफिलीत मुके सूर होऊ नये. माय होणे सोपे नाही, माय होणे सोपे नाही, आईपण छळते ग, गंगे सम गार देह आत उभी जळते ग. माय होणे सोपे नाही, आईपण छळते ग, गंगे सम गार देह आत उभी जळते ग.
कवितेतून खरंच लेकीला गौराईला निरोप दे देतानाचा प्रत्यक्ष भाव उतरलेला आहे. मला ही कविता म्हणताना खरंच गहिवरून येत होतं. तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा. धन्यवाद.